रोज रोज मुलांच्या डब्याला काय द्यायचं, नाश्त्याला काय बनवायचं, माझ्याप्रमाणे कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. तर आज आपण आषाढ विशेष खुसखुशीत पारंपरिक पद्धतीत ज्वारीच्या पिठाचे धपाटे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. कमी वेळामध्ये कमी साहित्यात अगदी खुसखुशीत शिवाय खूप जास्त पौष्टिक नाश्ता तयार होतो. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझे रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचे खुसखुशीत आणि झटपट धपाटे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने 1.5 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 300 ग्राम प्रमाणात न चाळता घेतलेलं ज्वारीचं पीठ आहे. पीठ कोणतीही असो अजिबात चाळून वापरायचं नाही, कारण पिठामध्ये भरपूर प्रमाणात कोंडा असतो, कोंड्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात जे आपल्या आरोग्यासाठी गरजेचे आहे. सेम कपने अर्धा कप किंवा 50 ग्राम प्रमाणात न चाळता घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे आपण गव्हाचं पीठ बाइंडिंगसाठी घेतलेलं आहे. तुम्ही इथे बेसन पीठ किंवा डाळीचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. मेजरिंग कप तुमच्याकडे नसतील तर घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटी, पेला किंवा ग्लासच्या प्रमाणाने घेतलेली दोन्ही पीठं आपल्याला मोजून घेणं गरजेचं आहे. 2 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. इथे आपण खलबत्त्यात एक मस्त ठेचा बनवून घेणार आहोत. त्यासाठी 8-10 लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, एक चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा आपण इथं जिरं घेतलेलं आहे. सगळी जिन्नस आपल्याला मोठी मोठी खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे. हवं असेल तर मिक्सरला तुम्ही थोडं फिरवून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, मात्र खलबत्त्यात अगदी अर्धा एका मिनिटात तुमचं हे तयार झालेलं आहे. मस्त खमंग खुसखुशीत धपाटे बनवण्यासाठी पारंपरिक पद्धतीत असा हा ठेचा तयार केला जातो. आता हा संपूर्ण ठेचा आपण या पिठामध्ये घालणार आहोत. आता इथे साधारणतः 1 ते 1.5 चमचा हा ठेचा आपण यामध्ये घातलेला आहे. सोबतच चमचाभर आपण इथे पांढरे तीळ घातलेले आहेत. छान चवीचे आणि पौष्टिक तुमचे धपाटे तयार होणार आहे. अगदी पाव चमचा हाताने छान चुरून आपण इथे ओवा घेतलेला आहे. 1-2 चिमूट आपण यामध्ये हिंग पावडर घेतलेली आहे. एक पाव चमचा आपण यामध्ये हळद घालणार आहोत. हळद खूप जास्त घालायची नाही, नाहीतर धपाटे तयार झाल्यानंतर थोडेसे काळपट होतात. एक मोठा चमचा किंवा आवडीनुसार इथे आपण कोल्हापुरी घाटी मसाला आपल्या Cooking ticket मराठीचाच घातलेला आहे. तुमच्याकडे साठवणीचं कोणतंही तिखट असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण हा मसाला घातल्यामुळे धपाटे मस्त आणि छान चवीचे तुमचे तयार होतील. असं हे तिखट नसेल तर कोणतंही साठवणीचं तिखट तुम्ही इथे वापरू शकता, आवडीनुसार कमी अधिक करू शकता. धपाट्यांना कांदा जास्त घातला जातो तर कारण त्याने तुमचे धपाटे चवीला छान लागतात. एक मोठ्या आकाराचा कांदा चौकोनी पण थोड्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे. एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीऐवजी इथे तुम्ही बारीक चिरलेला पालक किंवा मेथी घातला तरी सुद्धा चालू शकेल. आणखीन वेगवेगळ्या भाज्या तुम्ही यामध्ये वापरू शकता.
सगळ्या शेवटी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर धपाट्यांचं तुमचं हे प्रेमिक्स तयार झालेलं आहे. सकाळी तुमच्याकडे असं हे सगळं करायला वेळ नसेल तर रात्री अशी ही पूर्वतयारी करून तुम्ही मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. सकाळी फक्त थोडं थोडं पाणी घालून मळून तुम्हाला याचे झटपट dhapate तयार करायचे आहे. आपण लगेचच करणार आहोत, त्यासाठी गरजेपुरतं किंवा थोडं थोडं साधं पाणी घालणार आहोत. काही जण हे दह्यामध्ये सुद्धा भिजवतात, तुम्ही दह्यामध्ये भिजवू शकता किंवा पाण्यामध्ये भिजवलं तरी सुद्धा चालू शकेल. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालणार आहोत आणि जसं आपण भाकरीचं कसं पीठ मळतो, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त सैलसर नाही, असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठाला कमी पाणी लागतं म्हणून लागेल तसं अगदी थोडं थोडंच किंवा चमचाने घातलं तरीसुद्धा चालू शकेल असं हे पीठ आपण छान मळून घेतलेलं आहे. आता गरजेपुरता छोटासा पिठाचा उंडा घेतलेला आहे, असा हा छान गोल करून घेतलेला आहे. आता तुम्हाला dhapate जितके लहान, मोठे, मध्यम आकाराचे लागत असतील त्यानुसार तुम्हाला याचे गोळे घ्यायचे आहे. पोळीपाटावर एक कॉटनचं कापड ओलं करून घातलेलं आहे. dhapate असतील किंवा थालीपीठ असेल, आपल्याला कापड ओलं करून घेणं गरजेचं आहे. बाजूला एका वाटीत पाणी घेतलेलं आहे. पिठाचा गोळा मध्यभागी ठेवायचा आहे. हाताला अधूनमधून पाण्याने ओलं करायचं आहे. हाताच्या या 5 बोटांनी भाकरीप्रमाणे आपल्याला हे छान थापत थापत जायचं आहे. dhapate थापत असताना खूप जास्त जोर लावायचं नाही, तसं हे अगदी नाजूक सजूक हाताने आपल्याला थोडं थोडं थापून घ्यायचं आहे. थापताना खूप जास्त जाड नको किंवा खूप जास्त पातळ नको. जर तुम्हाला थोडंसं कुरकुरीत खायला आवडत असेल तर थोडंसं पातळ लाटून घेऊ शकता. मध्यम कन्सिस्टन्सीचं किंवा खुसखुशीत आवडत असेल तर खूप जास्त पातळ नको किंवा खूप जास्त जाड नको, या पद्धतीने आपण करून घेतलं आहे. कडा वाकडा तिकडे असतील तर सरळ करून घ्यायचं आहे आणि मध्यभागी असं हे छिद्र करून घेतलेलं आहे, जेणेकरून यामध्ये तेल किंवा तूप सोडून तुम्हाला हे मस्त खुसखुशीत होईपर्यंत भाजता येईल. तर याची जाडी तुम्ही बघू शकता, खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. dhapate मस्त खुसखुशीत भाजण्यासाठी गॅसवर एक तवा गरम करून घेतलेला आहे. सुरुवातीचं धपाटं घालण्यापूर्वी थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि धपाटं हातावर या पद्धतीने जशी आपण भाकरी घालतो ना तशीच हे कापड या सकट घालायचं आहे आणि अगदी अलगद आपल्याला उचलून घ्यायचं आहे. प्रमाणे मध्ये छिद्र केले ना तिथे साजूक तुपाची धार किंवा थोडंसं तेल घातलं तरी सुद्धा चालू शकेल. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन, तुमच्याकडे जर साजूक तूप असेल तर साजूक तूप घालून हे करा, खूप छान मस्त छान चवीचं आणि खुसखुशीत तुमचंही छान तयार होतं. सुरुवातीला मोठ्या आचेवर वरची बाजू थोडी सुकू दिलेली आहे. आता बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने मध्यम आचेवर साधारणतः एक 7 ते 8 मिनिटं म्हणजे एक साधारणतः 8 ते 9 मिनिटं दोन्ही बाजूने अगदी आतपर्यंत मस्त खुसखुशीत आपण हे भाजून घेणार आहोत. गरजेपुरतं थोडं थोडं साजूक तूप किंवा तेल तुम्ही इथे वापरू शकता. जर तुम्हाला काहीच लावायचं नसेल तर असंच भाजून खाल्लं तरीसुद्धा चालू शकेल. घेतलेली सगळी जिन्नस कच्चीच असल्यामुळे अगदी मध्यम आणि मोठ्या आचेवर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता आणि दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित खरपूस आपण याला भाजून घेतलेला आहे.
बघितलं, थालीपीठ थापताना अजिबात कुठं चिरलं वगैरे जात नाही, कारण बाइंडिंगसाठी आपण यामध्ये गव्हाचं पीठ वापरलं आहे. तुम्ही जर यामध्ये फक्त ज्वारीचं पीठ वापरलं असतं ना, तर कडा थोड्याशा चिरल्या जातात किंवा थापताना याचे तुकडे पडतात. जेव्हाही तुम्ही घरामध्ये ज्वारीच्या पिठाचे खुसखुशीत धपाटे करायला घेता ना, तर त्या पिठामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ किंवा डाळीचं पीठ आवर्जून घाला, कारण थापताना ते चिरले जात नाही किंवा त्याचे तुकडे पडत नाही. तर या पद्धतीने आपल्याला मस्त छान असे खुसखुशीत ज्वारीच्या पिठाचे धपाटे तयार करता येतील. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीत आषाढ विशेष खुसखुशीत ज्वारीच्या पिठाचे धपाटे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघितलेली आहे. बनवायला खूप सोपे, खूप जास्त पौष्टिक आणि मुलांच्या डब्याला देण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी अगदी बेस्ट आहे. घेतलेल्या पिठात साधारणतः एक 8 ते 9 असे हे मध्यम आकाराचे तुमचे धपाटे तयार होतात. असे हे धपाटे तुम्ही नक्की करून पहा. मस्त आंबट गोड तिखट लोणच्यासोबत छान लागतं, गोड दह्यासोबत किंवा लसणाच्या खमंग खुसखुशीत चटणीसोबत. तर असे हे धपाटे तुम्ही एकदाच करून ठेवले की अगदी 2 ते 3 दिवस खाऊ शकता, प्रवासाला नेऊ शकता, मुलांच्या डब्यासाठी तुम्ही करून ठेवू शकता. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपली रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा सांगा आणि आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.